अतुल्य वर्षावास निमित्तानं प्रवचन पुष्प क्रमांक सतरा विषय त्यागमूर्ती माता रमाई करुणा विहार सोसायटीत संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेच्या वतीनं सुरू असलेल्या वर्षावास प्रवचन मालिका क्रमांक सतराचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवार दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता श्रद्धाशील आयुष्मान उपासक आयुष्मान रविकर वामन बागुल, आयुष्मान लताताई रविकर बागुल परिवाराच्या वतीने करुणा विहार सोसायटी इथे आयुष्मान डॉक्टर शरद हरी भामरे यांच्या अध्यक्षतेखाली आयुष्यमान माननीय अशोक भाऊ शिरसाट यांचं प्रवचन झालं. महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा आयुष्यमान सुरेशांना लोंढे, धुळे जिल्हा शाखा अध्यक्ष आयुष्यमान महेंद्र अण्णा महाले, जिल्हा कोषाध्यक्ष विजयकुमार देवरे, संरक्षण विभाग जिल्हा प्रमुख आयुष्यमान अनिल वाघसाहेब, प्राध्यापक राम जाधव सर, सचिव विज्ञान विभाग पोपटराव मोहिते, अण्णा ज्येष्ठ बुद्धाचारी आयुष्यमान त्रिभुवन गुरुजी, माजी नगरसेवक प्राध्यापक अनिलभाऊ दामोदर, बामसेफचे कार्यकर्ता सुनीलभाऊ लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर शरद भामरे म्हणाले, करुणा विहार सोसायटी इथे पहिल्यांदाच असा वर्षावास निमित्ताने सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं व असेच वेगवेगळे धम्माविषयी कार्यक्रम आयुष्यमान रविकर बागुल व सौ लताताई रविकर बागुल यांनी नियमित घेत राहोत या सदिच्छा दिल्या आहेत. बागुल परिवाराने आलेल्या सर्वांना अल्प उपहार देऊन सर्वांचे आभार मानले. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र twenty four news, Dhule.